गुरुपादाम्बुजं स्मृत्वा जलं शिरसि धारयेत्. सर्वतीर्थावगाहस्य संप्राप्नोति फलं नरः. श्री गुरुचरणरूपी कमलाचे स्मरण करून माणसाने आपल्या मस्तकावर ते जल धारण करावे. म्हणजे श्री गुरुचरणा कमलांचे स्मरण करून ते चरणतीर्थ मस्तकी धारण केल्यावर, म्हणजेच त्या पाण्यानेच आपण स्नान केल्यावर सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्यफल साधकाला मिळते. सद्गुरु चरण तीर्थ हे निरंतर सर्व तीर्थांचे माहेर आहे.